महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल लोकमाता अहिल्या प्रतिष्ठान व धनगर समाज लातूर यांच्या वतीने सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके, ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, माजी आमदार रामराव वडकुते, लातूरचे माजी महापौर दीपक सूळ, उज्ज्वलाताई हाके, लातूर जिल्हा बँकेचे संचालक संभाजीराव सूळ, रेखाताई हाके, माजी नगरसेविका कासवे मॅडम इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या सत्कार सोहळ्यात सत्काराला उत्तर देताना माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी आपल्या खुमासदार शैलीत सन एकोणीसशे पंच्याण्णव साली आपण पहिला मुंबईला गेलो यावेळी घडलेला खुमासदार किस्सा सांगितला. तर काय होता हा किस्सा, तो प्राध्यापक राम शिंदे यांच्याच शब्दात आपण जाणून घेऊयात.
होतं. मी पहिल्यांदा चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ला मुंबईला पहिल्यांदा गेलो आणि पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ला मनोहर जोशी, गोपीनाथजी मुंडे आणि अण्णा डांगे यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यतिथी झाली. तर तो प्रसंगाला अनुरूप सांगतो. मी पहिल्यांदा गेलो, मुंबई माहीतच नाही. तेव्हा हे फोन नव्हते, S T D I S D call होते. आम्हाला रस्ताच सापडा कुठं जायचं मंत्रालयात. कसा तरी हाके साहेबांनी फोन केला, कुणाला तरी सांगितलं एक गाडी पुढं, मग आम्ही मंत्रालयात गेलो, ते गेलो. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस मंत्रालयात एकटाच गेलो, पहिल्या वेळेस माणसं होती त्यामुळे ती व्यवस्था झाली. पुण्याच्या सभेत सांगितलं मी, आता लातूरच्या सभेत सांगतो. आणि हे बरोबर पहिल्या मजल्यावर बसत होते आणि मला माहित होतं गेल्या वेळेस आले हे इथं बसलेले आणि त्यांच्या पुढे डांगे साहेबाचं चेंबर आहे, हे प्रायव्हेट सेक्रेटरी ते मंत्री. माहितच नाही ना पास काढायचा आपल्याला. मी त्या पोलीसवाल्याला सांगत होतो, ते काय दिसते जाऊन दे ना मला. अरे ते म्हणलं पास कशाचा पास? मी म्हणायचो मारू का हाका, गणेश हाके तिथं हाका मारू का सांग. त्याच्या ध्यानात आलं हे गावाकडचं दिसतंय, ह्याला इथला मिळच नाही. ह्यांनी ह्यांच्या चेंबरला फोन लावला, ते म्हणले असा असा एक माणूस आला आणि तो म्हणतोय मला सोडा नाही तर मी लावू का फोन का मारू हाका. ते मला ओळखत होते, कुणीतरी मागच्या आठवड्यात माणूस आला होता, मुलगा होतो. ते म्हणले सोडा. मग त्यांनी पत्र दिलं, एक शिपाई पाठवला, मग मला आत घेऊन गेले. आता तुम्ही सांगा, मी तिथं गेल्याच्या नंतर मारू का हाका म्हणल्यावर ही कसं दर्शन झालं? आपल्यासारखं झालं का नाही? म्हणजे खरोखर आपल्यासारखं झालं का नाही? कशा काय काय जसे आपण आहोत तसं आपलं प्रदर्शन आपण केलं, बरोबर आहे की नाही? शेवटी आपण जातीचे कोण आहेत आपल्यात, म्हणजे कसं गुन्हा असला पाहिजे ना.
बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं? माझी खरी स्टोरी सांगतोय, खोटी नाही. पण आपण परिस्थितीनुरूप अक्लमटायझेशन झालं पाहिजे, अनुरूप बदल घडले पाहिजेत. हा प्रसंग पंच्याण्णवचा होता. बरोबर चौदा वर्षांनी मी त्या विधानसभेत पोहोचलो आणि बरोबर वीस वर्षांनी जिथे हाके साहेब आणि डांगे साहेब बसत होते तिथंच मी मंत्री म्हणून बसलो. पहिल्याच मजल्यावर बसलो आणि तिथेच बसलो, दुसरीकडे नाही.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.